झालेला आहे. सर्वांनी जोरदार त्यांच्या समवेत माननीय ढोल ताशांचा गजर, नृत्यांचा आणि आहे. या कार्यक्रमात तुम्हा आम्हा सर्वांचं काम करणारे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय श्री बुधाजी डामसे सर यांनी आजच्या कार्यक्रमात खऱ्या अर्थानं परंपरेच्या दिव्यात जळतो प्रेमाचा प्रकाश, परंपरेच्या
हॅलो हॅलो.
आढळराव पाटील साहेब, अध्यक्ष, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास महामंडळ म्हाडा यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. आणि आपल्या पाठीशी सदैव भावाप्रमाणे उभे असणारे अध्यक्ष सन्माननीय श्री बुधाजी रामसे सर हा सन्मान करतील अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करते. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले डीवाय सन्मान करावा.
सर, इकडे एकदा. Thank you sir.
Subhashji Mormare साहेब यांचा सन्मान करावा.
अध्यक्ष सन्मान. आदिवासी बांधवांना विनंती आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
की समाजाच्या अधिकारी बनले, आम्हाला सगळ्यांना, समाजाला आपला निश्चित अभिमान आहे.
मी गुणवंतांना विनंती करेन की आपला नामोल्लेख झाला.
त्याचं शिक्षण झालं दहावीपर्यंत. नंतरचं पुढचं शिक्षण मंचर आणि घोडेगाव या ठिकाणी झालं. नेट सेटची परीक्षा उत्तीर्ण झाला आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं. टाळ्यांचा कडकडाट.
पर्वता एवढी जिद्द, आकाशा एवढं स्वप्न परिश्रमाने गाठलं. तुमचे शिक्षण या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे आणि आपल्या समाजात आहे तो तुमच्या कष्टांचा.
असे आदेश भूखंडाचे दिले जात आहेत, त्यांचाही नामोल्लेख करतोय. कृपया.
यानंतर शबरी घरकुल.
येथील सन्माननीय बांधवांनाही होणार आहे.
पुढील लाभार्थी आहे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान.
वाजत राहिले आहे. दरम्यानच्या काळात या कार्यक्रमासाठी राजू शेठ काळे हेही उपस्थित झाले. या आयोजकांच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत.
हे माहिती प्रसार विकास मंत्रालयामध्ये एक प्रचार विभाग आहे. त्याच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या ज्या योजना आहे ती तळागाळापर्यंत असतात. त्यांच्यामध्ये आमच्या एक सेंट्रल ब्युरो ऑफ कम्युनिकेशन पुणे जिल्हा.
हिंदू झाडाकड्यांवरी बोलू पक्षांच्या.
सर्वात प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष.